महाराष्ट्राच्या माजी राज्यमंत्री मिनाक्षी पाटिल यांचं काल रायगडमधील पेझारी येथील त्यांच्या निवासस्थानी दीर्घ आजाराने निधन झालं. आज त्यांच्या प्रतिमेचे दर्शन घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सपत्नीक भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील देखील उपस्थित होते. मिनाक्षी पाटिल यांच्या मंत्री काळातील आठवणींना त्यांनी यावेळी उजाळा देत त्यांच्या अनेक आठवणी जागवल्या. शेकापचे झुंजार नेते प्रभाकर पाटिल यांच्या विचारधारेला पुढे घेऊन जाण्याचे काम त्यांनी अगदी प्रामाणिकपणे केले. त्यामुळे आजही त्या आजारपणात असताना त्यांनी महाराष्ट्रभर सुसंवाद ठेवून चांगलं कार्य केलं.
महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये ज्यांनी कष्ट करून, प्रसंगी संघर्ष करून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला, अशांची यादी केली तर ती मीनाक्षीताईंच्या नावाशिवाय पुरी होऊ शकत नाही. त्यांचा परिवार हा पुरोगामी विचाराचा होता. म्हणजे नारायणबाबू पाटलांच्यापासून दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि हल्ली जयंत पाटील असतील, या सगळ्यांनी आपली विचारधारा कधी सोडली नाही आणि तेच काम मीनाक्षीताईंनी उभ्या आयुष्यात केलं. विधिमंडळाचं त्यांचं काम आम्हा लोकांच्या लक्षात आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सुद्धा विशेषतः रायगड जिल्ह्याच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी अत्यंत जागरूकपणाची भूमिका त्यांनी कायम घेतली. अलीकडच्या काळामध्ये कॅन्सरसारख्या व्याधींनी त्यांना घेरलं होतं, पण त्यांचा आत्मविश्वास हा कधी कमी झाला नव्हता. त्याही काळात त्यांची माझी एक दोनदा भेटी झाल्या, पण प्रकृती ठीक नव्हती, पण विचार मात्र ठीक होता. आज आपण त्यांना मुकलो. एका कर्तृत्वान संघर्षशील नेतृत्वाला महाराष्ट्र मुकला. माझी श्रद्धांजली आणि सगळ्यांच्या वतीने.
Video reporter Dhammashil Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.